ठाकरेंनी दगडांना शेंदूर फासला. आता दगडच देव समजू लागला. माणसांची पारख करण्यापेक्षा त्यांना मोठे करण्यात ठाकरेंना आजही यश येत आहे. त्यांनी दगडांना शेंदूर फासला. लोकांनी त्यांना नेता मानले, मात्र तेच आता स्वतःला देव समजायला लागले. शहाणपणाच्या गोष्टी ठाकरेंना सांगायला लागले. भाजपच्या खासदाराचा मुलगा वनगा भाजपने कोलून दिला. ठाकरेंनी पालघरचा आमदार बनविला. ग्रामपंचायतला निवडून यायची सुद्धा पात्रता नाही. ज्यांच्या मागे फरफटत गेला त्यांनी सुद्धा वाऱ्यावर सोडले. आता रडतोय. दगडगोटा म्हणतात ते यालाच. पापाचा भार फार मोठा असतो, मात्र आयुष्य कमी असते. गायक आनंद शिंदे यांनी गाण्यातूनच यांची खरी कव्वाली लिहिली. यांच्या सर्वच मोठ्या भानगडी म्हणून केली रडारडी. एक दुसऱ्याचे कपडे फाडी, कोणी कोणाला पायदळी तुडी. यापेक्षा मोठा दशावतार कोणता? नाटक खेळ कोकणातला संपूर्ण महाराष्ट्राला तंतोतंत जुळतो. ठाकरेंवर बोलण्याची यांची पात्रता सुद्धा नाही. ही भलतीच पात्रे आहेत. दिल्लीश्वरांचा वरदहस्त आहे, पण त्यांच्यावर सुप्रीम कोर्टाने मेहरबानी केली तर यांना चारही बाजूंनी अतिसार होईल. मग त्यांच्यासाठी औषध नाही. कोरोनामध्ये मोदी नावाचे दिलेली लस आता उलटे काम करू लागली आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.